काय आता काय झालंय, आमच्या घरातच अडचण झाली आणि त्या घरातच फूट पडलेली असल्यामुळं तुम्हालाही कळलं इकडं आड तिकडं विहीर कसं काय करायचं.
तुम्ही इकडे वाटलं.
आता लोकसभेला आडाकड बघितलंय, विधानसभेला विहिरीकडे बघा, म्हणजे आड पण खुश आणि विहीर पण खुश, म्हणजे ते करा. आता होतंय काय, आता इथं बघा साहेबांचा फोटो लावलाय, साहेब उभे आहेत का? नाही. उभा कोण आहे? युगेंद्र. त्याचा नाव लावणार, तुझ्या नावावर मत मागणार. साहेबांच्याकडे बघून तर इतके वर्ष बारामतीला मतं दिलीच आहेत. 67 सालापासून आजपर्यंत किती वर्ष झाली? ती 40 वर्ष, आणि ही वर्षी काहीतरी म्हणजे 57 वर्ष झाली. 57 वर्ष तुम्ही सगळीजण करत आलेला आहे. ती निव्वळ सहानुभूती मिळवण्याची काम आहे. तुम्हाला माहिती आहे की आता नदीवर आपण चांगल्या प्रकारे केटीवेलचं रूपांतर वेगळ्या पद्धतीने करतो. त्याचं काम सुरू झालं का? कोणाला मिळाले? मी त्यांना सांगितलेलं होतं की मला चांगली कामं करू पाहिजे, कारण ते आता एकाच दणदणीत काम करायचं. किती कोटीचं? 5-5 कोटी नाही, काही 5 कोटीचे, काही 3 कोटी. हा, तर नाही ते सगळं करतो. त्याच्यात आता काय होतं, आपल्याला फाळ्या टाकाव्या लागतात. फाळी टाकली, पाऊस आला की तिच्या ते पाणी अडतंय आणि मग तिथं गाळ येतोय आणि ते उचलायचं म्हणून तर सगळंच पाणी निघून जातंय. आता आम्ही काय केलंय, ते एका व्यक्तीला खालनं गेट वर करता येईल आणि नाही एका व्यक्तीला ऑटोमॅटिक नाही, खालनं वर करता येईल आणि पुन्हा वरनं खाली सोडता येईल. त्याच्या एकच माणूस, त्याच्यामुळं पाणी अडवण्याच्या बद्दलचा जो त्रास गावकऱ्यांना होत होता किंवा डिपार्टमेंटला होत होता तो आता होणार नाही. पाणी आलं की वर केल्यावर गाळ पण जाईल, पाणी पण जाईल आणि पुन्हा आपल्याला वाटलं की आता आटवणी आलेली आहे, लगेच टाकून द्यायचं आणि आपलं आपलं भरून घ्यायचं. या पद्धतीनं आपण ते करतोय आणि त्याला बऱ्यापैकी कोटी रुपये मी मंजूर करून त्याची टेंडर काढली. 461 कोटी रुपयाचं जनाई सिरसाईचं पण बदला पाईपलाईनचं टेंडर अंतिम स्टेजला आहे. 52-54 कोटीचं पुरंदर उपसा सिंचन योजनेचं पण टेंडर काढून काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि करानिरा एक उपसा सिंचन योजना 1000 कोटी रुपयाला झाली, म्हणजे तिची किंमत आली. पण मी करीन, तुम्ही काळजी करू नका, आपल्या तेवढी धमक आणि ताकद आहे. त्या पद्धतीनं हा मधला भाग माझा.
चोगोडी मूर्तीपासूनचा पार आपल्या भिलारवाडीपर्यंतचा हा मधला टापू बघा, तिकडं कॅनॉल, इकडं चराई शिरसाचं पाणी आणि मधी नदीच्या दोन्ही बाजूला जरा अडचण राहिलेली आहे. आता ते केटीव्हीएल तशा पद्धतीने केल्यावर काही प्रमाणामध्ये सुटेल, पण ते पाणी आणून आपले तलाव, तुमची शेततळी, तुमच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या देण्याचं काम हे आम्ही त्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि ते काम आपल्याला या उद्याच्या 5 वर्षाच्या काळात करायचंय. मी जाहीरनामा दिलाय जळगावचा, त्या जळगावच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काय केलं हे पण दिलंय आणि पुढे आम्ही काय करणार आहे हे पण दिलंय. आणि बारामतीमध्ये कुठल्या कुठल्या इमारती तुम्हाला उपयोगी पडणाऱ्या, म्हणजे इथं आता मेडिकल कॉलेज असेल, आयुर्वेदिक कॉलेज असेल, तुमचा जळगाव कपाचा करापुलाचा पण फोटो टाकलाय, ग्रामीण रस्ते किंवा माळेगावचं पोलीस स्टेशन वगैरे, त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकरता देण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्याला जी मतपत्रिका येईल त्या मतपत्रिकेमध्ये सुदैवाने परमेश्वर कृपेने पहिल्याच नंबरला नाव आलं आणि पहिल्याच नंबरला माझा फोटो असेल आणि पहिल्याच नंबरला घड्याळाचं चिन्ह असेल, ते घड्याळाच्या चिन्हाचं बटन दाबावं आणि मला प्रचंड मताधिक्याने, तुम्ही जितकी जास्त मताधिक्याने द्याल तितकी जास्त कामं मी तुमच्याकरता करून दाखवेल. स्वतःचा पक्का आहे. माझं पण माझं काय काम आहे, कामाची रोज 20 तारखेपर्यंत 6 वाजेपर्यंत शिकू दे, त्याच्यामध्ये नाहीये. जळगावमध्ये आता काही काही माझ्या जवळची माणसं ऐकून दिसत आहेत, पण कुठं आले दिसत आले
काय गुरुजींचा पुतण्या आहे ना इथं, नातू आहे ना इथं.
त्याला अलीकडे नातू एकीकडे आजोबा एकीकडे, काय चाललंय? पण तिथं नातू आजोबा बरोबर आहे, तुमचा पुतणे बाजूला आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण एक परिवार म्हणून एकमेकाला आधार दिला.
दादा कमीत कमी 2 लाखाचे लीड बसले पाहिजे बारामतीतून. दिल्लीला दादा निवडून आलंच पाहिजे.
दिलेला नाही
मुख्यमंत्री झालं पाहिजे दादा आमचं.
महाराष्ट्रात ऐका ऐका ना,
तेवढं तुकाराम महाराजांना दिलंय, तेवढं पवार घराण्याला दिलंय. आणि ही दादा मुख्यमंत्री झालाच पाहिजे बारामती.
होय राजा भाऊ, ओके. आता ऐका ऐका, मला काय सांगायचंय तुम्हाला, अंजनगावकरांना तुमचा ऊस कमी असेल, सॉरी जळगावकरांनो, मी आता जळगाव सुपेकरांनो, तुम्हाला जरा ऊस कमी त्या ठिकाणी असेल, पण तुम्हाला अतिशय चांगला दर देण्याचं काम केलं. 3571 दर माझ्या नाही माहितीप्रमाणे महाराष्ट्रात कुठं असेल. आणि शेवट ज्याचा ऊस जाईल त्याला तर 200 रुपये आणखी अधिक दिले अनुदान. शेवटून जरा अलीकडे जाईल त्याला 150, त्याच्या अलीकडे जाईल त्याला 100, त्याच्या अलीकडे जाईल त्याला 75.
दोन जास्त झाले.
भरपूर ऊस आहे दादा यंदा.
तर यंदा पण तुम्हाला चांगला भाव देऊ, तुम्ही काळजी करू नका, आपल्या संस्था चांगल्या चालू द्या. आज काही का होईना माझा थोडासा धाक लोकांच्या म्हणजे संचालक बोर्डावर असतो, किंवा नीट नाही केलं तर दादा काहीतरी ऍक्शन घेईल, दूध संघ नीट नाही बघितलं तर काही अडचण होईल. कारण आमचं एवढंच म्हणणं आहे की या संस्था आपल्या सर्वांच्या भल्या करतायत, मदत करण्याकरतायत. आणि म्हणून तुमचा माझा दूध संघ, खरेदी विक्री संघ, market committee, Baramati bank, Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, या ज्या ज्या काही तुमच्या आमच्या संस्था आहेत, विद्या प्रतिष्ठान, ह्या सगळ्या आपल्याला उपयोगी पडतील. असं तुमच्या इथनं तसं बघितलं तर कराटीचं स्कूल पण जवळ आहे, म्हणजे त्या ITIच्या करता, इंग्लिश मिडियमच्या करता, त्या सगळ्या गोष्टी आपण करतो. माझं म्हणणं असं आहे की माझं तुम्ही ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, तशा पद्धतीनं तुम्ही आता ताईंना दिलं, त्या संदर्भामध्ये माझं काही म्हणणं नाही. त्या त्यांच्या पद्धतीनं काम करतील, मी माझ्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी करू. आपल्याकडनं तालुक्याची कामं व्हावी, तालुक्याचा विकास व्हावा, तालुक्याच्या प्रश्न सुटावे, तालुक्याच्या मुला मुलींना त्या ठिकाणी रोजगार निर्माण व्हावा, हेच आपलं सगळ्यांचं धोरण आहे, हीच आपली सगळ्यांची भूमिका आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलो. थोडा उशीर झाला त्याच्यामुळं तुम्हालाही बराच वेळ कारखान्यात बसावं लागलं, पण भार होऊ नका बाबा.
1 कोटी रुपये आले.
हा, आता त्यांनी जे सांगितलं, मी ज्यावेळेस पहिल्यांदा महाराष्ट्रात काँग्रेसच्या राजवटीमध्ये अल्पसंख्याक विभागाला एवढे पैसे दिले जात नव्हते. मी यावेळेस शादीखाना, उर्दू शाळा, दफनभूमी, दफनभूमीची वॉल कंपाऊंड, त्याच्या संदर्भामध्ये जे जी काही अशी प्रश्न काम आहेत त्यांची, त्या कामाला आपण निधी दिलेला आहे. जवळपास इथं 1 कोटी रुपये आले, 1 कोटी 5. तिथे मला आठवण करा, आचारसंहिता संपल्यानंतर वेळ पडली तर मग बोर्डाचं ऑफिस आपल्या संभाजीनगर औरंगाबादला आहे, तिथलं देखील मी तुमच्याबरोबर एखादा माणूस देईल आणि ते त्या ठिकाणी करू आहे, त्या प्रकारे देखील आपण करू. परंतु अलीकडे काय झालं, या निवडणुकीच्या निमित्तानं कारण नसताना आरोप प्रत्यारोप, काही काही वेळेस कधी आपण जळगाव कारण तुम्ही मला सांगा, किंवा आता इथं देऊळगावची पण मंडळी, काही आजूबाजूच्या पण भागातली मंडळी, आपण कधी पैसे देऊन महिला सभेला नेलेला आहे? 67 पासून, 67 पासून तर आम्ही लहान होतो. कारकीरकरांनो, तुम्ही पण लक्षामध्ये घ्या, कधी आपण असं पैसे देऊन महिलांना आणलं आणि पुन्हा मला तिथं आज महिला काराटीच्या कुठं भेटली, मी म्हणले राव आम्हाला नेलं ना, आम्हाला पैसे दिले नाही. कारण टीव्हीला पण काही महिला सांगत होत्या, सूर्यनगरीच्या सांगत होत्या, तांदूळवाडीच्या सांगत होत्या, वेगवेगळ्या भागातल्या. शेवटी ते आपल्या मायमाऊली आहेत. अशा पद्धतीनं महिलेला फसवून न्यायचं आणि तसंच परत पाठवायचं हे बरोबर नाही. त्याची पण ही पद्धत माझ्या बारामतीमध्ये साहेबांनी पण पाडली नाही आणि मी पण कधी पाडली नाही. त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. या नव्या पद्धती आपल्याला परवडणाऱ्या नाही. आमदारकी होऊन जाईल, पण नंतर जिल्हा परिषदेला काय करायचं, तालुका पंचायतीला काय करायचं, इतर निवडणुका आल्या त्याला काय करायचं. लोकांना जर चटक लागली तर मग लोक म्हणणार जेव्हा बघितलं आता तर तुम्ही पकडा. काही काही आदल्या दिवशी रात्रीच दारू उघडत बसतात. आम्ही जागा आहे बरं का, आम्ही जागा झोप जागा कशाला? पण असे प्रकार चालतात. ग्रामपंचायतीला पण तुम्हाला त्रास होणार. ही खरं चुकीचे पायंडे मी बारामतीमध्ये कधी पडून दिले नव्हते. मी कामं केली, मी जेवढी कामं केली तेवढी कामं कुठलाही दुसरा आमदार तालुक्यातला करू शकत नाही, एवढी कामं मी केली. परंतु मी तुम्हाला 100% अजून समाधानी करू शकलो नाही. पण मला विश्वास आहे त्या माझ्या कोल्हापूर टाईप बंधाऱ्याचं रूपांतर केटीवेअरचं एक व्यक्ती दरवाजा वर खाली करेल त्यामध्ये करायचं, त्याचं नूतनीकरण करायचं, माझी करा निऱ्याचं पाणी इथं आणायचंय, माझ्या दराई शिरसाईचं पाणी बंद पाईपलाईन मध्ये आणायचंय. इकडे ह्यांच्याही तलावात देऊळगाव रसाळच्या वरच्या भागात जो तलाव आहे तिथेही पाणी येत नाही, कारण काही काही ठिकाणी पोटचाऱ्या नाही, चाऱ्या नाही, पाणी पाझरतंय. आपला मुरमाडी भाग आहे, पाणी पुढे ढकललं जात नाही. एवढं पाझरतंय की तिथलं सोडलं जेवढं त्याच्या 25% पण खाली येत नाही तेलला. आणि मग ती अडचण येते. मग ते म्हणतात तुमचं मोजून झालंय पाणी, तुमचा हिस्सा संपलाय. आता मात्र बंद पाईपलाईन मध्ये आपला हिस्सा संपणार नाही, डायरेक्ट आम्ही तलावात सोडायचं तर तलावातच पाईप सोडणार.
50% जळगाव.
हा मान्य आहे ना, मी म्हणूनच तुला बघितल्यानंतर मला ते आठवलं. तुझ्या घराच्या समोरच आहे ना तू तलाव.
50% पाणी 50% त्यांचं तळ भरून द्यावं लागतंय तेव्हा आम्हाला पाणी ही परिस्थिती आहे.
अहो ते साहेब करायला आलो, जरा दम काढा, जरा दम काढा. हे मीच करणारे, दुसरं कोणी करण्याची त्याच्यात ताकद नाहीये.
एक आउटलेट काढून आणि ओढ्याला पाणी
ते करतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. पण कुठेही अजून काही इकडं तिकडं जरा काहीच चाललंय त्यांना समजून सांगा की शेवटी आपल्याला काम करून घ्यायची, कामाची माणसं कोण आहेत ते एका ठिकाणी बघा. आज परवा पण मध्ये कधी साहेबांनी तिथं सांगितलं भाषणात, तिथं 4-5 सभा घेतलं, तिथं सांगितलं की 1.5 वर्षांनी काय आता कुठं उभा राहणार नाही किंवा प्रतिनिधी म्हणून जाणार नाही. शेवटी वयोमानाप्रमाणे माणूस नंतर पुढे जबाबदारी देतो. आज साहेबांच्या नंतर जळगावकरांना तुम्ही हे मला सांगा, कोण हे सगळं बघू शकतो? तुम्ही बघा, मला वडील झालं बघू, कोण बघू शकतो?
हो दादा, 7 वर्ष तुम्हाला अनुभव आहे त्याचा. एवढा अनुभव कुणाला आहे? बारामती सांगायचं.
ऐका, आपल्याला बारामती अशी आपली बारामती पाहिजे. बारामती एक संघ ठेवण्याकरता, बारामती कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याकरता कुठल्याही परिस्थितीमध्ये वडाण्यापासून तिकडे निंबूत पासून तिकडे काटेवाडी पासून तिकडे कारखेल पर्यंत तिकडे सांगवीपर्यंत कुणाची दादागिरी चालणार नाही. अहो, काही काही तालुक्यामध्ये कुणी काम करत असताना त्याच्यामध्ये टक्केवारी मागतात, इतके टक्के दे तर काम कर, कामाचा दर्जा राहत नाही, काही राहत नाही. तसले प्रकार आमदारांनी केलेले आणि खासदारांनी पण केलेले. आमच्या पद्धतीनं आम्हाला देवाने दिलं ते भरपूर आहे, आम्हाला समाजाचं भलं करायचं आणि म्हणून बारामतीतील शिस्त मी जरा कडक असेल पण कडकपणा मी अधिकाऱ्यांना काम करून घ्यायला वापरतो. माझ्या जर अधिकाऱ्यांनी ऐकलं तर अधिकारी सहसा मला टाळत नाही, कारण मी योग्यच काम सांगतो, मी वेडवाकडं काम सांगत नाही. आता इथं जर मगाशी कराटेवाल्यांनी सांगितले ती कामं मी सांगणार आचारसंहिता संपल्यावर. म्हणून जळगावकरांनो काही झालं तरी आता वेगवेगळे मागच्या वर्षी बघू रे जळगावचं काय दिवा लागलं. जळगाव 545 मतं मी दिलेल्या उमेदवाराला दिली आणि 1094 मतं दिली. काम करायची मी, मतं घ्यायची तिकडे, कसला ते आहे मलाही काही कळलं नाही. ही कुठली पद्धत?
आता पाठीमागच्या वेळी जे झालं ना त्याच्या बरोबर उलट आम्ही करणार
तसं नाही, उलट्यापेक्षा जास्त केलं पाहिजे. मी आज मागच्या वेळेस तुम्ही मला नंबर 1 निवडून दिलं, जळगावकरांनो मी नंबर 1 तुम्हाला माहिती नाही तुमच्या तालुक्यात ह्या बेरीज वाचली, संपूर्ण बारामती तालुक्याला 9,000 कोटी रुपयाचा निधी दिला, 9,000 कोटी. पुढेही आपल्याला तसंच द्यायचं, कारण 1,000 कोटी तर आपल्याला करा दिलेलाच जाणार आहे. आता आपले जवळपास 510 कोटी तुमची जराई सिंचाईला 461 आणि 54 कोटी पुरंदरला त्याच्यात गेले ना, म्हणजे पैसे जायला वेळ लागत नाही. आता मी काय केलंय, एक सासवड ते भिगवण तो रस्ता तुमच्या गावाच्या तिथं जातो, 350 कोटीचा रस्ता आहे कॉन्क्रीटचा, 10 मीटर उंचीचा. पुढं 25 वर्ष 50 वर्ष खड्डाच पडायला नको. आता बघा समोर आमचा एक्सप्रेस हायवे 25 वर्ष झाली मुंबई पुन्हा खड्डा नाही. तसाच दुसरा रस्ता केला शिरूर ते सांगली, त्याला 350 कोटी रुपये मंजूर केले. म्हणजे आपला बारामती तालुका आहे, एक रस्ता असा केला आणि एक रस्ता असा केला, बरोबर त्या मधल्या भागातल्या लोकांना जाण्यासाठी. अशा खूप काही योजना, वीज बिल माफी, आमच्या महिलांना मदत, मुलींच्या शिक्षण फी, दुधाला अनुदान 3, 5, 8, 5 लाख 7 रुपये. ती कुठल्या तारखेचं राहिलं ऐका, कुठल्या तारखेपर्यंत आलं?
एकाच महिन्यात आलं. 31 जुलै.
एक सातव्याच
सातवाच महिना आला. सातवा पूर्ण आला.
हा,
सातवा पूर्ण आला, आठवा.
आता ऐका, निवडणूक आयोगाने ऑब्जेक्शन असं घेतलं की त्यांचे पैसे 8व्या 9व्या महिन्यातले असले तरी आता आचारसंहिता असताना तुम्हाला देता येणार नाही. आचारसंहिता झाली की एका वेळेस तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. आता आम्ही बघितलंय खात्यात, तुम्हाला मी सांगतो, आता या महिलांचे पैसे देताना माझ्या ही गोष्ट तिथं लक्षात आलेली होती. आम्ही काय केलं, ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागायच्या आधीच 1, 2, 3 ला दिवाळी होती, म्हणलं ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकदम देऊ. काही काहींना सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरचे 4,500 रुपये मिळाले. काही महिला मला सांगत होत्या. तुम्हाला किती मिळाले? किती? म्हणजे तुमच्या पहिल्यापासून राहिले होते म्हणून 7.5 मिळाले. दिवाळीच झाली. खोटं नाही सांगितलं, त्यांचा हक्काचा पैसा आला ना त्यांच्या हातात. हे आपण जे केलं हे आपण आपल्या गरिबांच्या करता केलं, आपल्या माय माऊलींच्या करता केलं, आपल्या बांधवांच्या करता केलं. आणि अजून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या. ते ठीक आहे, वीज बिलाचं वगैरे फायदा सगळ्यांना झाला.
लाईट बिलाचा मोठा
आपल्याला मागचं बिल द्यायचं नाही, चालू बिल द्यायचा प्रश्नच नाही आणि पुढचं बिल येणारच नाही. आता विरोधक काय करताय, अरे तुम्हाला आता झिरो दिलं, मागचं बिल येईल, अजिबात घाबरू नका. मी तुम्हाला सांगतो, मागचं बिल येणार नाही, मागचं बिल येणार नाही. माझ्या शेतकऱ्यांना 44 लाख शेतकरी, ही व्यवस्थाच आपण कशी केली या पद्धतीनं बाबांनो आपल्याला पुढे जायचं. आणि एकदा हे पाण्याचा आणखी व्यवस्थित सुरळीत राहायला लागलं की भाव द्यायला आपला कारखाना आहे, दुधाला दर द्यायला आपला दूध संघ आहे, खरेदी विक्री संघ आपल्याला मटेरियल द्यायला, बियाणं द्यायला, पेट्रोल डिझेल द्यायला, मार्केट कमिटी, अशा पद्धतीनं ज्या ज्या तुमच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्या देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी आणि माझे सगळे सहकारी करतोय. तुम्हाला 20 तारखेला आशीर्वाद आणि पाठिंबा देण्याचं काम करा. काही कधी 25-30 वर्षात काकी फिरत नव्हते, आता काकी पण फिरायला लागली. मला तर काही कळलंच काकी
क्षेत्रात समजून काय नाही, पण सभासद नवीन करून घेत नाही,
आपल्याला
म्हणजे नवीन सभासद करून घेत नाही ऊस शेतकऱ्यांना कमी.
नाही. आता आपली कॅपॅसिटी वाढली ना.
50,000.
कुठलं कुठलं पाणी इकडचं का इकडचं?
नाही शिरसाई.
नाही, नदीचं का नाही?
नाही.
हा देऊळगाव, देऊळगाव. ठीक आहे, ठीक आहे, मी त्याच्याबद्दल बोललो.
1.5 लाख मतांनी.
हो
दिलं की पोरगा जळगावचा कारखाना.
ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण दुसरं पण करतोय, काही कारखान्यानी पण नवीन त्या ह्यांची कल्याणीची आणतोय, त्याच्यातनं पण आपण काही बघू. फक्त त्यांना ज्या पद्धतीची मुलं पाहिजेत तसं शिक्षण मात्र त्यांनी घेतलेलं असलं पाहिजे. IT park आपल्याकडे येत नाही. ही गोष्ट आहे. इमारती मोठ्या वाटल्या, पुण्यासारखं शहर, बेंगलोरसारखं शहर, हैदराबादसारखं शहर असं लागतं. मी काय त्यांना काही कमी करू नव्या मुंबईसारखं, कारण त्यांना बाकीच्या सगळ्या गोष्टी, मोठे मोठे हॉटेल, पार्ट्या, त्यांचं काय वेगळं.
ते आहे. आता मला जास्त आचारसंहितेमुळे सांगता येत नाही. मी परत एकदा हे सगळं झाल्यावर आभाराचा दौरा करेन, त्यावेळेस आपण त्या गोष्टी करू.
दादा, इलेक्शन झाले आम्ही येतो तुमच्याकडे.
या या, welcome.
आमच्या शाळेसाठी ऐकून गेला दादा,
हो, आता नवीन याच्यामध्ये जळगाव सुपे येथील जवळेश्वर महादेव परिसर सुशोभीकरण करण्याचं आपण घेतले. हा,
आमच्या शाळेसाठी मुलींना जायला शौचालय नाही, टॉयलेट नाही हा आमच्या शाळेला.
कुठे
ऐकून घ्या दादा, मी म्हणत नाही का.
ते त्या
मोठ्यांची पोरं कराटे जातात, गोरगरिबाची पोरं इथं शिकतात, त्यांना शौचालय नाही.
ऐक ना बाबा, ते स्वामीचं शाळा आहे तिथं.
आपण केलं पाहिजे ना टॉयलेट.
अरे बाबा थांब ना, मी ते हायस्कूल विद्या प्रतिष्ठानला मागत होतो. त्यांना म्हणलं होतं की मी येऊन पण गेलो. त्याला विचारा, कारखेलचं हायस्कूल पण त्यांचंच आहे. मी त्यांचं ते बांधून दिलं. मी इथं म्हणलं की मी इतकी चांगली इमारत जसं देऊळगाव रसाळला केली तशी त्या ठिकाणी करतो, कारण रामभाऊ तावरेंची ताकद नव्हती. ते म्हणले दादा तुम्ही चालवा. ते आता आपण चालवतो, सगळं व्यवस्थित तिथलं कंपाऊंड विम्पाऊंड केलेलं आहे. तसं त्या शाळेनं त्याला त्यांची संस्था जी आहे ती कोल्हापूर. बरोबर आहे, परंतु ते तेवढंच
अहो ऐकून घ्या, असू द्या ना, गोरगरिबाची शिकत्या शिकू द्या ना, पण ही काय बघू
अरे होय रे बाबा, ती संस्था आपली नाही.
आपण शिकू द्या ना, इथं कशी ऐकून घ्या. कुठं बोलता दादा? हा? तुम्ही घालू नका ना. गावात बँक नाही, पिढीची बँक, आम्हाला पेट्रोल जायला तिकडे जावं लागतं, पुढे येतात का आमच्या बरोबर? हा? बाजार भरत नाही, तिथं गर्दी होती, एखाद्याचा ऍक्सिडेंट होईल.
एक मिनिट, तुझं कळलेलं आहे, उगीच आता काय आवाज नको वाढू.
हा?
त्या संदर्भात मला एवढंच सांगायचं, मला माहिती आम्हाला
आम्हाला बँक द्या, शाळेत सुविधा द्या, आमचं काय नाही. आम्ही 100% तुमच्या मागे, आतापर्यंत तुमच्याच मागे.
थांब रे बाबा, आतापर्यंत होता लोकसभेला माझ्या मागे तरी नव्हतं, त्याच्या आधी होता,
दादा, दादा, जसा मतदानात हक्क आहे तसं तुम्हाला मतदान आहे माझं.
त्याच्या आधी होता.
हा?
तर त्या पद्धतीनं थांब रे, तुम्ही बोलला की चुकीचं आहे.
हा? आम्हाला आमच्या गावात नाही ना बँक द्या,
ते म्हणलं की पुढारी बाजूला करा. तुम्ही सगळे बसून घ्या, तुमच्यावर राग आहे की माझ्यावर? तर ऐका ना, त्यामध्ये मला आता सांगण्यात आलं की तिथं टॉयलेट ब्लॉक वगैरे बांधून देण्याचं कुणी कबूल केलेलं आहे. तिथं विचारतो की कुठल्या फंडात, CSR फंडात नाही, आणखी कुठल्या फंडात, ते आपण करून घेऊ, काळजी करू नका, ते आपण करून घेऊ. तर या प्रकारे माझी तुम्हाला विनंती आहे, मला पुढं पण मला तर आज करावं होणार नाही आणि जळगावला जाता जाता भेटतो. आणि तसंच गाड्या इकडे कुठे लागल्या पण इकडनं नाही भेटत.
नाही नाही नाही. मला काही अरे पुलावर जातो मी, कांचनगावला जातो ना. ठीक आहे. अच्छा, या चौकात ठीक आहे, ठीक आहे. मी आता अंजनगावला जातो. 18 तारखेला दुपारी 3 वाजता आपली सभा पण शेवटची आहे. त्या सभेच्या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो, पण भावनिक होऊ नका. आपल्याला कामं करायची. इतके वर्ष पवार साहेबांनी कामं केली, नंतर आम्ही दोघांनी मिळून कामं केली. आता पुढं मी त्या ठिकाणी कामं करत राहील, कुठली तुम्हाला अडचण येऊन देणार नाही. आता ज्या काही गोष्टी कबूल केलेल्या आहेत त्या योजना वगैरे सगळ्या मोफत विजेची आणि महिलांची ह्या सगळ्या पुढे चालवायचं म्हटलं तर आपल्याला पुन्हा एक सरकार आणायचंय. केंद्र सरकार मदत करायला तयार आहे. मगाशी सांगताना राहिलं, कांदा निर्यात बंदी उठवली, कांद्याचे भाव पण आता बरे आहेत, लोकांना ते परवडत आहे. जिथं लोकांच्यावर अडचण निर्माण होईल ती लक्षात आणून दिली की त्याच्यातनं मार्ग काढण्याचं काम मी 100% तुम्हाला करून दाखवीन, अशा प्रकारचा शब्द मी जळगाव.